नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ गडबड उठली या का तर बाहेर जायचं आहे. कुठं जायचंय ताय?
गावाला
गावाला जायचं आहे. इष्टीनं करायचा बघा प्रवास, चाललोय आम्ही आज. काय योगा ही तर लेकरं म्हणलं की कुठं जायचं म्हणलं काय सांगू नका, तसं करू नये येड्यावनी.
ताय
तो पप्पा काय म्हणतात आहे,
तर रडती का काय?
आम्ही चाललोय म्हणा बाहेर, बोकड खेळायला लागले ती सांगतो या.
बोकाड आले वे.
काय नाही, सकाळ धरणं हाताला हात नाही, जायचं असलं बाहेर की सगळं आवरून जावं लागतं या, मागं कोण नाही हो करायला. हाय ती मग सगळं आपणच बघायचं करायचं. तरी त्यातनं पण साहेब म्हणत होतं शिळीला काय तर चारा घेऊन म्हणजे घेऊन या जा तरच जा बाहेर. आम्ही कुठं जायचं म्हणलं की ह्यांचं चालू होतंय, मी ताईच चालली हो. आणि शेणी घरी ठेवायचा ह्यांना, शिळी पण आजारी हो, त्याला काय झालंय गवताची आळी खाल्ली त्यामुळं तिचं जरा ती खाई नाहीच. मग काल रात्री डॉक्टर बोलवलं होता. एक जण घरी पण लागतंय हो, आता त्या शेळीची काळजी ती घ्यावं लागल घरी. मग बघा पिली ती हाय ती कोंबडीच्या, त्यामुळं ती बघावं लागतंय वा. आमचं पण जरा काम असल्यामुळं कामानिमित्त आम्ही बाहेर चाललोय. ताय बारके तिला सोडून तर कसं जायचं म्हणून म्हणलं घेऊन जावं. चहा अजून चहा करायचा राहिला या, हाय तीच काम उरकती या. हिला आवरलं म्हणजे माझं एक मोठं काम होतंय. लवकर जायचं अजून बस लवकरच येते या. परत हिथनं अजून स्टँडवर जायचं, तिथनं काय गाडीवर स्टँड पत्तवर जाईल, चालत जायचं काय जवळ नाही, चांगलं एक दोन किलोमीटर आहे बघा, इतक्या लांब जावं लागतंय. हे असं राडा पडून पण चालत नाही, ठेवायचं आहे. धुणं पडलं या, तेवढं धुणं धुतलं म्हणजे सगळं आवरलं म्हणजे झालं. डायरेक्ट स्टँडवर सोडायला निघलो वय, स्टँडवर सोडायला मग जायचं आहे बघा तिथनं. त्यांच्यासाठी स्वयंपाक ती बनवून ठेवला, यायला जरी वेळ झाली तर खाते. आज काय लयच माया होतं चालली या, बाहेर न्यायचं म्हणलं की लय नटतं, लय आवडतं बाहेर जायला. आता ग इष्टीनं म्हणले तर मम्मी योगा इष्टी चालली असं सांगतं. आता इष्टीनं जायचं का आपण कुठं गावाला? लय आवडतं बाहेर फिरायचं खायला.
पप्पा घालून येतो आपल्या
ओ पप्पा घालून येतोय बघा. आणि तुला काय काय घ्यायचं खायला?
दोन चॉकलेट.
दोन चॉकलेट बर, अजून बर बर, कुरकुरे ते घेत म्हणते बघा. लेकरं संग असली की बघा कसं ही पाहिजे ते पाहिजे, हट्ट तर करते ते. चला की कवा जायचं आणि घरचं काम कोणी करायचं? आवरून जायचं पटापटा.
ताय झालं काय तुझं?
झालं म्हणतं या, जाऊया.
चला चला.
चला झालंय, उरकायचं आहे. तुम्हाला केलाय स्वयंपाक ते खाऊन घ्या हो.
बर. होय होय.
हम्म.
तुम्ही.